Shri Swami Samarth. कशा आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही बघू शकता एवढ्या छोट्या पणत्या आहेत आणि खरंच खूप सुंदर आहेत. मला तरी खूप आवडल्या. मी मार्केटमध्ये गेली होती काही खरेदी करायला, तर तिथे मला या पणत्या दिसल्या, तर मी लगेचच घेतल्या, कारण खूप सुंदर आणि छोट्या छोट्या एकदम आहेत. आणि ह्याची प्राईस जर तुम्ही ऐकली ना तर तुम्हाला मेन म्हणजे विश्वास बसणार नाही, एवढे स्वस्त आहेत ह्या. हो, अगदी बरोबर 2 रुपयाला फक्त एक पणती आहे आणि 10 रुपयाला मी 5 पणत्या अशा घेतल्या तुळशीला लावायला आणि बाकी सगळीकडे आपल्या घरामध्ये बाहेर अशा मी पणत्या घेतल्या. आणि चला आपण संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात करू. तर आज मी करणार होती beetrootचे चपात्या, मीन्स परोठे म्हटलं तरी चालेल. आणि तुम्हाला तर माहिती आहे ते किती पौष्टिक असतं. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा जिरं भाजून आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, पावडर करून घेतलेली आहे. आणि त्या मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या, 3-4 हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण हे टाकलेलं आहे आणि बीटचे काही काप करून टाकलेत आणि मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या म्हणजे चवीनुसार घेऊ शकता, तुम्हाला तिखट हवं असेल तर जास्त तुम्ही घेऊ शकता. आणि त्याची पेस्ट करून घेतलेली आहे प्युरी. आणि इथं 3-4 प्लेट पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्याच्यामध्ये जिरा पावडर टाकलेली आहे आणि ती सगळी पेस्ट टाकलेली आहे. तो व्हिडिओ एडिट करायचा राहून गेला. तर इथं मस्तपैकी छान असं मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे.
चला तर आपण मस्तपैकी जे पीठ मळलेलं आहे बीटचं त्याचं आपण बघू शकता. परोठे म्हणलं तरी चालेल, चपाती म्हणलं तरी चालेल, आपण करूया. आणि ते खूप पौष्टिक असतं, तुम्ही पण करू शकता. सिम्पल रेसिपी आहे, घरच्या घरी एकदम 5 ते 10 मिनिटामध्ये क्विकली होणारी आहे आणि सगळ्यांसाठी छान उत्तम. टिफिनसाठी पण तुम्ही झटपट पटापट करू शकता. आणि घरी पण रात्रीचं खाण्यासाठी लाईटली भाजी केली आणि असे परोठे केले तरी पण छान. चला पुढची प्रोसेस बघूया, कंटिन्यू.
तर इथं मी एक हुंडा घेतलेला आहे बारीक असा पिठाचा. पीठ खूप मऊ असं भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. 15-20 मिनटं मी भिजत घातलं, त्याच्यामुळं चपात्या आणखीनच छान झाल्या. आता बघा हे बारीक बारीक जे तुकडे तुम्हाला दिसत आहे ना, हे beetrootचे आहेत, कारण मिक्सरमध्ये एकदमच beetroot बारीक होत नाही, छोटे छोटे तुकडे राहतात. तर ते पिठामध्ये आले की आपण ते साईडला काढून घ्यायचे आणि पुन्हा चपाती लाटून घ्यायची आणि छान अशी तव्यामध्ये मंद फास्ट आचेवर भाजून घ्यायची. तूप लावा किंवा तेल लावा, ॲज अ चॉईस, पण मी तरी इथं तेल लावलेलं आहे. तूप लावलं तर अतिउत्तम खूप टेस्टी लागतो परोठा आणि थोडंसं जास्त लावा. तर मला नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला आवडली का. अगदी सिम्पल होती आणि आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Please like, share, subscribe, please support करा मला. Thank you so much. Bye bye.